श्री स्वामी समर्थ. समर्थ क्रिएशनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी स्वामीसाठी आज होममेड सेरेलॅक्स बनवणार आहे आणि हे सेरेलॅक्स मी समर्थसाठी पण बनवलं होतं, तो खूप आवडीने खात होता, म्हणून मी आता स्वामीसाठी पण बनवते. माझ्या हातामध्ये जो चम्मच आहे त्या चम्मचने बरोबर मी 2-2 चम्मच घेतलेले आहेत सगळ्या वस्तू. आणि तांदूळ फक्त जास्त घेतले, तांदूळ 4 चम्मच घेतले आहेत, कारण की मी हे फक्त 15 दिवसासाठी बनवते, त्यामुळे जास्त मी घेतले नाही. तुम्हाला जसं बनवायचं त्याचप्रमाणे तुम्ही क्वांटिटी वाढवा, वाटीने घेऊ शकता. तसं मी साबुदाणा घेतला आहे, अख्खा मूग घेतला आहे, उडीद डाळ घेतले, शेंगदाणे घेतलेत, प्लस मूग डाळ घेतले, मसूर डाळ घेतले आणि तांदूळ घेतले 4 चम्मच, जिरा आणि ओवा. ओवा ह्याने बाळाला गॅस होणार नाही म्हणून, आणि जिऱ्याचा फ्लेवर छान येतो. आणि साबुदाणा घेतला आहे, साबुदाणा पण छान लागतो, किंवा जेव्हा आपण खिचडी म्हणजे बाळाचं जे सेरेलॅक्स बनवतो त्यावेळेस छान असा वास येतो साबुदाण्याचा, पण छान लागते ते. आणि वास पण जसं आपण साबुदाण्याची खीर बनवतो त्या प्रकारेचा वास पण येतो आणि टेस्ट पण छान लागते, म्हणून साबुदाणा घेतला आहे. आणि हे सगळं मी घेऊन हे सगळं मी एका पातेल्यामध्ये घेतलं आणि ते 2-3 वेळा चांगलं धुवून घेतलं स्वच्छ पाण्याने. 2 ते 3 वेळा मी धुतलेलं आहे चांगलं, कारण की तांदूळ असते तर तांदूळ पण घाण असते, काही ना काय असतं, म्हणून मी आपला साफ करून पण घेतले, परत ते धुतलेले आहे. आणि त्यात मी हे बदाम टाकलेत, एक 4-5-6 बदाम पण टाकलेले आहेत आणि ते सगळं एकदम स्वच्छ पाण्याने धुवून घेतले 3 वेळा. मी चांगलं धुवून घेतलं. त्यानंतर एका चाळणीमध्ये ठेवलं, कारण पाणी राहू नये म्हणून. चाळणीमध्ये ठेवलं की कसं पाणी सगळं खाली जातं, म्हणून थोडा वेळ चाळणीमध्ये ठेवलं एक 15-20 मिनटं. त्यानंतर मी कपडा घेतला आणि सगळं त्या कपड्यावरती अंथरलं छान असं पातळ असं लेअर केला त्याचा. आणि त्यानंतर मी हे टेरेसवरती सुकायला ठेवलं उन्हामध्ये, एक दिवसभर ठेवलं होतं. सकाळी मी 11 वाजता ठेवलेलं आणि 4 वाजता ते घेऊन आले. चांगलं छान ऊन चांगलं होतं, त्यामुळे छान सुकलं होतं ते. साबुदाणा पण चांगला सुकला होता, शेंगदाणे पण सगळं छान झालं होतं, सुकलं होतं. त्यानंतर मी ते घरी आणलं. तुम्हाला जर उन्हामध्ये ठेवायचं नसेल तर तुम्ही घरी पण फॅनखाली ठेवू शकता, फॅनखाली चांगलं सुकेल ते. त्यानंतर मी त्याला घरी घेऊन आले आणि ते एका पातेल्यामध्ये म्हणजे एका टोपामध्ये छान असं गरम केलं. थोडं गरम केलं की कसं ते लवकर मिक्सरमध्ये बारीक होतं, त्यामुळे छान असं गरम केलं. आणि गरम करताना ओव्याचा वास छान सुटत होता, मस्त वाटत होतं, म्हणजे वास पण छान होता. ओवा होतं, जिरे होतं, त्यामुळे छान वास पण येत होता. आणि छान असं गरम करून घेतलं मी चांगलं, 3-4 वेळा, एक 10 मिनटं त्याला गरम केलं चांगलं. एकात एक सगळं एकदम नाही घातलं, थोडं थोडं घालून गरम करत होते. ते गरम झाल्यानंतर मी मिक्सरला लावलं आणि जी आपली पीठ चाळण्याची चाळणी असते त्याने मी सगळं चाळून घेतलं, त्यामुळे अशी बारीक त्याची पावडर तयार झाली, जसं आपलं पीठ असतं तसं तयार झालं. आणि त्यानंतर मी हे एका हवाबंद डब्यामध्ये पॅक करून ठेवलं, म्हणजे कसं ते हवा लागणार नाही, ते खराब पण होणार नाही म्हणून डब्यामध्ये. आता मी स्वतः कसं हे सेरेलॅक्स बनवते ते तुम्ही सांगणार आहे का, प्रत्येकाची बनवण्याची पद्धत वेगवेगळी आहे. मी एका एक छोटं पातेलं घेते, त्याच्यामध्ये एक वाटी पाणी टाकते, त्यानंतर 1 चम्मच पावडर टाकते, म्हणजे सेरेलॅक्स टाकते आणि चांगलं हलवून घेते पहिला. त्यानंतर ते गॅसवर ठेवते. तसं जर गरम पाणी टाकलं त्याच्या गाठी धरतात आणि चांगलं नाही होत, त्यामुळे मी थंड पाण्यामध्ये घेते. नंतर ते हलवल्यानंतर गॅसवर ते ठेवते चांगलं. आणि त्यानंतर मी शिजलं की थोडं तूप टाकते. तूप टाकल्याने वास छान येतो आणि रेसिपी छान बनते. तुम्ही जर सेरेलॅक्स बाळाला फर्स्ट टाईम देत असाल तर ते पातळ बनवा, जाड असं बनवू नका, कारण ते बाळाला गिळायला यायला हवं. आणि तुम्ही कोणतीही बाळासाठी रेसिपी देणार असाल तर ती सकाळी 11च्या आतमध्ये द्या, 11 ते 12च्या आतमध्ये द्या, कारण की बाळाला पोट दुखायला लागलं किंवा बाळ रडायला लागलं ते आपल्याला समजेल आणि त्यावरती आपण उपाय करू शकू. यासाठी सकाळी लवकर द्या. आणि व्हिडिओ आवडल्यास तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.